Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
पारगाव पोलीस स्टेशनमध्ये तसेच मंचर पोलीस स्टेशनमध्ये गेली 4 वर्षापासून साखर कारखाना येथील स्थानिक मुकादम यांच्याकडून पैसे उकळून त्यांना मजूर व वाहनांचा पुरवठा करतो असे खोटे आश्वासन देऊन त्यांची फसवणूक करणारा फरार असलेला आरोपीस पारगाव कारखाना पोलीस स्टेशनने जेरबंद केलाय. आरोपी भीमा एकनाथ पवार हा ऊसतोड मुकादम यांना ऊस तोडणी व वाहतूक करण्यासाठी मजूर पुरवठा करतो असे लेखी करारनामा करून तसेच तोंडी बोलून लेखी करारनाम्यानुसार सुरेश रखमा रोहिले व त्यांचा भाऊ नबाजी रोहिले, राहणार कवठे यमाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांची फसवणूक केली आहे. तर दोघे भाऊ रोहिले यांच्याकडून 14,40,000 रुपये घेऊन मजूर व वाहनांचा पुरवठा करतो असे खोटे सांगून मजूर व वाहनांचा पुरवठा न करता यांची फसवणूक करण्यात आली आहे. या घटनेनुसार सुरेश रखमा रोहिले व त्यांचा भाऊ नबाजी रोहिले, राहणार कवठे यमाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांच्या तक्रारीवरून दिनांक 1 जून 2023 रोजी पारगाव पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी भीमा एकनाथ पवार व 49 वर्ष, राहणार ओढरे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांच्यावरती गुन्हा दाखल झाल्यानंतर या गुन्ह्याचा तपास प्रभारी अधिकारी नेताजी गंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सब इन्स्पेक्टर लोकरे हे करत होते. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी नेताजी गंधारे यांनी police sub inspector Lokare, police हवालदार नरेंद्र गोराणे, पोलीस अंमलदार चंद्रकांत गव्हाणे या पथकात सदर आरोपी हा जेरबंद करण्यासाठी मार्गदर्शनानुसार पथक तयार केले. हे सदर आरोपीस अटक करण्यासाठी 2 वेळे गेले असता सदर आरोपीला पथकाची चाहूल लागताच पसार होत असे.
या दरम्यान सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना police sub inspector Lokare, police हवालदार नरेंद्र गोराणे, पोलीस अंमलदार चंद्रकांत गव्हाणे यांना सदर आरोपी यांची गोपनीय बातमीदारानुसार बातमी मिळाली की सदरचा आरोपी हा त्यांच्या गावी आला आहे. त्या अनुषंगाने या पथकाने सापळा रचला. या पथकाने सापळा रचून आरोपीस ओढरे तालुका चाळीसगाव येथून ताब्यात घेऊन पारगाव पोलीस स्टेशनमध्ये आणून नमूद गुन्ह्यामध्ये अटक करून पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असताना आरोपीने अशा प्रकारचे अजून काही गुन्हे केलेत का याबाबत आरोपीचा तपास केला असता अजूनही गुन्हे निष्पन्न झाले. या आरोपीवर पारगाव पोलीस स्टेशनमध्ये तसेच मंचर पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचे विविध गुन्हे दाखल आहेत. सध्या आरोपी हा पोलीस कोठडीमध्ये आहे. तसेच अशा प्रकारचे इतर कोणत्याही शेतकऱ्याची फसवणूक झाली असल्यास उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे, खेडे विभाग खेड पुणे ग्रामीण यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाने केलं आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, पुणे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.